Nasir electronics, mobile shoppe, computer, furniture, e bike आणि भांडी सेंटर सलगरे. आता सर्व काही एकाच छताखाली. खास उन्हाळी धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा, आमच्याकडे उधारी चालू आहे. फक्त नऊशे नव्याण्णव रुपयेमध्ये आधार पे उधार. एल ई डी टी व्हीवर तीन हजार नऊशे नव्याण्णवचा मिक्सर फ्री. मोबाईल खरेदीवर एक हजार नऊशे नव्याण्णवचा ब्लूटूथ हेडफोन फ्री. फ्रीज खरेदीवर तीन हजार नऊशे नव्याण्णवचा मिक्सर फ्री. फर्निचर खरेदीवर एक हजार नऊशे नव्याण्णवची इस्त्री फ्री. जुना मोबाईल, टी व्ही, फ्रीज आणून द्या, नवीन घेऊन जा. Exchange offer. लग्न समारंभासाठी लागणारी सर्व प्रकारची भांडी, furniture, sofa set, L E D T V, fridge, washing machine खरेदीवर वीस टक्के सूट. यासह अन्य ऑफरसाठी एक वेळ अवश्य भेट द्या.
आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
खंडेराजुरी तालुका मिरज येथे पर्यटन विकासमधून खंडेराजुरीचे ग्रामदैवत असलेल्या ब्रह्मनाथ देवस्थानच्या भव्य सभामंडपाच्या पायाभरणी शुभारंभ सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि विद्यमान आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या पत्नी सुमनताई खाडे यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. सुरेशभाऊ खाडे यांनी खंडेराजुरी गावाला भरीव निधी देऊन गावाचा चेहरा मोहरा बदलला आहे. त्यामुळे खंडेराजुरीमधून सुरेशभाऊंना मोठे मताधिक्य मिळाले होते. यामुळे खंडेराजुरीवर सुरेशभाऊ खाडे यांचे विशेष प्रेम आहे. या कामासाठी सुरेशभाऊ खाडे यांचे कट्टर समर्थक निकटवर्तीय भाजपचे माजी तालुका अध्यक्ष दिनकर तात्या भोसले यांनी वेळोवेळी सुरेशभाऊंच्याकडे पाठपुरावा केला होता. या सभामंडपामुळे खंडेराजुरीच्या वैभवात मोठी भर पडणार आहे. दिनकर तात्या भोसले यांनी वेळोवेळी गावातील विकास कामांसाठी सुरेशभाऊंच्या माध्यमातून निधी आणला आहे. भाऊंच्या माध्यमातून अनेक कामे झाली आहेत. या ब्रह्मनाथ मंदिरात दर अमावस्येला मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी असते. तसेच या ठिकाणी अमावस्येच्या दिवशी महाप्रसादाचे आयोजनही ट्रस्टच्या वतीने करण्यात येते, अशी माहिती दिनकर तात्या व ग्रामस्थांनी सुमनताईंना दिली. यामुळे या सभामंडपामुळे ब्रह्मनाथ मंदिरात येणाऱ्या भाविकांची चांगली सोय नक्कीच होईल, असे सुमनताई खाडे म्हणाल्या. यावेळी शिवाजी रुपनूर, तानाजी पाटील, दिनकर भोसले, किशोर कांबळे, सुरेश चौगुले, शुभांगी चव्हाण, संगीता यादव, नीता कागवाडे, रावसाहेब चौगुले, तेजपाल चौगुले, प्रदीप पाटील, इंद्रजित पाटील, सुनील मोरे, नामदेव चव्हाण, उमाजी नाईक, रावसाहेब संधी, शीतल कागवाडे, राजेंद्र पाचोरे, गणेश कांबळे, विश्वजित रुपनर, किरण पाटील, तुकाराम रुपनर, सुभाष काटे, वैभव चव्हाण, ग्रामसेवक विनोद खांडेकर आदी पदाधिकाऱ्यांसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.